दिवड नजीक अपघातात खडकी येथील एक जण जागीच ठार. सातारा लातूर महामार्गावर दिवड बसस्थानकासमोर आज दुचाकीला क्रेटा समोरून दिलेल्या धडकेत पाटोळे खडकी येथील बाळू शंकर साळुंखे वयवर्ष पंचावन्न राहणार खडकी हे जागीच ठार झाले. घटनेची म्हसवड पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, शनिवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी दुपारी सातारा लातूर महामार्गावर दिवड येथील बस स्टँडसमोर पाटोळे खडकी येथील बाळू शंकर साळुंखे हे पळशी येथे हायस्कूल येथे शिपाई म्हणून कार्यरत आहे. शनिवारची अर्धी शाळा करून इलेक्ट्रॉनिक स्कूटी क्रमांक एम एच चौदा ओब्लिक एल सी ओब्लिक अडतीस बारा या गाडीवरून घरी निघाले असताना धामणी येथील रहिवासी असलेले परंतु नातेपुते तालुका माळशिरस येथील पोलीस स्टेशनमध्ये पोलीस म्हणून कार्यरत असलेले राजरतन सुदाम नागरगोजे मूळ राहणार धामणी तालुका माण व सध्या राहणार अकलूज तालुका माळशिरस हे पत्नीसह त्यांच्या क्रेटा कार गाडी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए क्यू चाळीस छप्पन्न या चारचाकीने मांडवे तालुका खटावकडे निघाले होते. त्यांच्या क्रेटा गाडीने दुचाकीला निघालेल्या धडकेत बाळू साळुंखे जागीच ठार झाले. धडक दिल्यानंतर राजरतन नागरगोजे यांना अकलूज येथे खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केलाय. या घटनेची माहिती मिळताच म्हसवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि साळुंखे यांचे नातेवाईक तातडीने घटनास्थळी आले. घटनेचा पंचनामा करून या घटनेची फिर्याद किसन माने यांनी म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान बाळू साळुंखे अतिशय मितभाषी आणि मनमिळाऊ होते. गेली पाच वर्ष ते पळशी येथील शाळेत कार्यरत होते. आज शनिवारी शाळा संपवून ते घरी सगळ्यांचा निरोप घेऊन जात असताना ही दुर्घटना घडल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्क, संदीप जठार, गोंदवले.